शोभा नाही या धरतऱ्या मातेला, कुकवाची वाट शोभा नाही या बाईच्या जातीला. हो दाढी मिशीची वाट शोभा नाही या मर्दाच्या जातीला. चोळ्याची वाट धार येत नाही कुऱ्हाडीच्या पातीला. भंडाऱ्याची वाट शोभा नाही माझ्या धनगरी जातीला. श्री बिरुदेवाचा हे गडशिदाचा वरदत्त घेतो माझ्या शिराला. थाप मार डिंबाड्या तुझ्या तू गजा ढोलाला. अन सुंदर रानव बघाय मांडल, सुंदर रानव बघाय मांडल. बघाय कुणाला विद्या दिल्याव बघाय गुरुला. भंडाऱ्याच्या बघाय मालकाला, सुरवंतीच्या बघाय बाळाला. बघाय देवाला, देवाचे चरण बघाय वळून. जातो माझ्या बघाय वाटाला, धर माझ्या बघाय गाण्याला. शक्ती हलव बघाय मताला, लावय बघाय शब्दाला. अक्का माझी बघाव मायावा, पर्वतगिरीवर बघावं डोंगराला, उभा होत्यावर बघाया बाजूला.
पर्वत डोंगराला एकवा मायवा आणि तिसरा ताना विरुद्धांती लाडकवा जाती उतया संगतीला बाळाला कडीला मायवानं मांजर घेतला ताला लालू ते डोंगर उतरायला.
डोंगर लागली होती भाऊ मामा उतरायला, एवढ्यात त्यांच्या नजरेला बागे गाव दिसाल त्या वेळेला.
पहिली गडीला बाजूला बाजीगाव नजर पडलं, एकवा मायवा लाली बोलाला एकवाला बाजीपूर गावात जाऊया, बाजीपूरचा देव कसला आपण बघूया बरं का.
बाजीचा बघण्यात देव प्रसिद्ध आहे म्हणत्यात, त्याचा जाता जाता दर्शन घेऊ म्हणून डाल्या होत्या विचार करायला लागला,
बोलायला लागला.
सांगायला लागला. एवढ्या भागा वेळाला, एवढ्या भागा वेळाला. चालल्या बघा निघून, चालल्या बघा निघून. एवढ्या बघा वेळाला, माझी अखा बघनाथ.
विचार केला मनाला एकवा मायवा चालली घोषणा एवढ्या बाजीपूरचा बकना देव या ठिकाणाला काळा होता करायला.
शिटीगाठ मारल्याने नारूशंक हाताला पंजाचा पिळा खांद्याला निघून चालला होता आंघोळी जवळ करायला.
आणि एकवा मायवा गेली निघोषणा त्या बाजीपूरच्या बकनाला तास लागली होती विचारायचा बाजीपूर देव कुठं बरं का?
एवढ्याच वेळेला लागला होता बोलायला. बाहेरून सांगतो ऐका तुम्हाला, बाजीच्या बकनाथाचं मंदिर धावतो प्रमी सांगले ऐका त्या वेळेला.
आणि लाला आता काय सांगायला?
एवढ्याच वेळेला मुठभर वाळू दिली, त्यात डाळ मिसळली त्या वेळेला, ती डाळ मिसळून त्या वेळेला
आणि डाळ मिसळून दिली या ठिकाणाला वाळू मिसळली आणि ती एकवा मावाला घेतलं संगतीला आणि गेला आपल्या बाजीपूरच्या वाड्यात बरं का?
भाजी बकनाथाच्या वाड्यात गेला आणि मामा काय लागला होता त्या देवघरच्या नारीशी बोलायला.
आणि देवघरीच्या नारीने एकवा मावाला लाला बोलायला मांडला सगळं धान्य नीट करायचं या जागेला.
एक करा एवढ्यात तुम्हाला भाजीचा बकनाथ येतोय देव दिसतोय त्या वेळेला.
आणि एवढं देवा बोलताना कोण पडलं एकवा मावाला बरं का?
एवढ्याच वेळेला भाजीचा बकनाथ गेला आंघोळी जवळ करायला तर वडा हत्याला होता त्या वेळेला.
हे आंघोळ जोळ करा जाताना देव करण कपट्या होता विचारला आता करायला मांडला या बहिणी जात्या निघोषणा म्हणताना बाजीपूरच्या बकनातानं साथीने वज महापूर गेलं कडा कुरूप घालून शना गेला आंघोळीला.
आंघोळीला गेला, कुठं भिजला कुठं नाही त्या वेळेला. एवढ्यात कोण पडलं माझ्या या ताण्या बिरदेवाला त्या वेळेला.
आणि कोरडा अंगुत एकीकडल्या बाजूला भिजलेला अंगुत एकीकडल्या बाजूला त्या अनमोल झालता बहिणीसनी बघू शना. पण विचार आला आता करायला बहिणी जातेला म्हणताना निघून आला आपल्या वाड्याला बरे
ह्यो पापी चेंडा ह्यो हैबाजीचा बकना त्या वेळेला पाप लागले त्याच्या मनात त्या वेळेला.
एवढ्यात काय झालं बरं का?
एवढ्या भार या वेळाला वा, एवढ्या भार या वेळाला वा. तान्या बिरूया देवाला वा, तान्या बिरूया देवाला वा.
काय झालं?
एवढ्या वेळेला माझ्या तान्या बिरदेवाने काय केलं त्या वेळेला?
हे विचार केला मनाला, त्रिगामटा बनवला देवानं, या कासलिंगानं त्रिगामटा बाळानं बनवला. त्या बाजीपुरीच्या बकनाथाच्या शिखराला डोंगरा होता पांड्याला बरे का?
कोण म्हणतंय भोग्याच्या रूपात, कोण म्हणतंय त्रिकंद भोग शिखर कोकण त्यावेळेला.
कोण म्हणतं तीन डोंगरा पाटा, कोण म्हणतं तीन रंगाची तीन पक्षी बनली, भरारी मारून गेली.
भराऱ्या मारून बाहेर बाहेर काढल्या त्या वेळेला बाहेरच्या बाजूला आली एवढ्या त्या बाजीचा बकना त्या वेळेला.
हे विचार केला मनाला, तान्या बाळाला बोलाला, आकाश सांगतो तुम्हाला, धरा माझ्या कमला, तुम्हाला नेतो बाळाच्या बाजूला. एवढं बोलताना
एवढ्या वेळेला तान्या बिरदेवाने भरारी मारली आणि आला बाहेरच्या बाजूला. एवढ्यात बाजीचा बकनात आला.
बाजी गा.
बाजीचा बकनात.
माझ्या बाळाच्या बघा धानीला, धान्याच्या बघा धानीला. एकवा मावा ताला विरुद्ध बाजीपूरच्या देवाला त्या एकाच्या दारानं शोभला होता का द्याला बरे का?
हे बाजीच्या बकनाचा पापी झेंडा,
होय म्हणला तुझा देवा राव पडत,
तुझं देव राव वसार पडल, येरान धोतर उगवतील त्यावेळेला,
आणि तुझ्या त्या खबर काय
तेवढ्याच वेळेला तुझ्या पाषाणाचा धोंडा
आणि माझ्या बंधुवाच्या लहानीला नेऊन बसून असं सांगितलं शब्द ते एकवा मायवा बाळ लावला कडीला मांजर धरला हाताला आणि एकवा मायवा गेली मोरच्या बाजूला.
मोहरच्या बाजूला गेली, मागल्या बाजूला जसा इकडचा शाप दिला तसा प्रकार मामा घडला त्या वेळेला.
मागच्या बाजूला काढला पण मोरच्या बाजूला एकवा मायवा चाली तिसरा विरुद्ध बंधू मांजर घेऊन शिना गेले कोणच्या जाग्याला.
आणि कुठे गेली निघून, कुठे गेली निघून,
कुडकीच्या रानाला, कुडकीच्या रानाला, कुडकीच्या बिब्याला, सासूघरच्या सुनाला. गाई म्हशी घेऊन, गाई म्हशी घेऊन.
एवढ्याच वेळेला भाजीगाव सोडलं, निघून गेल्या कुठं त्यावेळेला?
बालावला कडेला मांजर धरला हाताला आणि गेली निघून बिरडीच्या रानाला.
तेवढ्याच वेळेला निघून गेली होती कुडचीच्या रानाला, कुडचीच्या बिब्या लागल्या होत्या गाई म्हशी हिंडवायला.
गाई म्हशी लागल्या होत्या हिरवाला. देवा या ठिकाणाला मोरच्या बाजूला लोणी टाक लागली होती करायला बरं का.
गाई म्हशी भरपूर होत्या, दूध दुभतं भरपूर.
भरपूर होतो त्यावेळेला.
होय.
एवढ्याच वेळेला ताक लागल्या त्या हरवायला, नोंदी लागल्या त्या काढायला. एवढ्याच मायवानं पाहिलं त्या वेळेला
आणि मायवा गेली निघून त्या कुठं बरं का निघून गेल्या बरं का.
निघून गेल्या कुडचीच्या बिब्या पशी बिब्यानी काय आल्या होत्या बोलायला.
या आगा ग बायानो जरा तू द्या माझा बाळा तू द्या असं म्हणताना एवढ्या चालू दिली काय म्हणाला.
मला भार उक्यावला जरा दूध थोडस दिचिला का त्या वेळेला.
एवढा देवा म्हणताना भोळ्याच्या बाजूला काय झालं बरं का.
त्या कुडाची बिब्या कुडाची बिब्या काय लागल्या बोलायला, काय लागल्या सांगायला. अरे ऊन लागलं दारूला, ऊन लागलं दारूला. अरे रुईला चीक फुटना, रुईला चीक फुटना. अरे दूध मागे येतील, दूध मागे मागतील. अरे नाही दूध देणार, नाही दूध देणार. अरे अक्का माझ्या मायवा, माझा मिळावा. अक्का माझी मायवा, बहीण नावी एकवा.
हे अक्का मावा लालू दे मागायला एवढ्या त्या लालू द्या काही बिब्या म्हणाला बरं का.
खुर्चीच्या बिब्यांनी लागल्या बोलायला, मायवा माझा बंधू भिराप्पा माझा
काय बरं का तान मुकन जीवात
भूक लागल्या त्याला थोडस दूध इच्छिला का त्यावेळेला.
एवढं देवा म्हणताना कुळशीच्या भुगा लागला म्हणाला ऊन लागतंय दार रोईला चिक फुटे माझ्या गायला दूध कुठलं रोज कोणतरी येतील दूध मागते नाही बरं का.
चैत्र माझी उन्हाळा पडला या, रुईला चिक फुटना झाला या.
होय. आणि अजिबात तुम्हाला एवढ्याच बरं का रोज येतील मला.
अशी प्रत्येक जण दूध मागायची आणि रोज दूध घेऊन जातील, कुठलं दूध द्यायचं त्यावेळेला.
आणि असं लालू ते बोलायला आणि एवढाच माझे लाडके माय आले होते त्या कुळशीच्या भुवाशी काय द्यायला.
एकाच्या दारानं काय लागल्या त्याच्या द्यायला.
आणि लालू द्या म्हणा तिने सांज वेळेला जातीला गया घेऊन 11ला बरं का.
गया घेऊन जातीला दूध तुम्ही तावचीला त्यावेळेला.
आणि दूध तावचीला तुमचं दूध उतुय उतुयला पाळतो असं लाल ते शॉप दिला माझ्या मायावानं त्या बरं का.
एवढ्याच वेळेला तुमच्या दुधाचं नेर बंद होतील त्या वेळेला. एवढ्याच प्रकार मामा गुंजाव्याला, एवढ्या भार बघा वेळाला,
कोणता बरं का एवढ्या बारा बघा टायमाला.
यानंतर संत बाळूमामा ओविकार मंडळ हुपरी या संघात तयार राहायचा आहे.
भाऊ, आता आपल्याला छंदिकसाठी 5 मिनिटं आहे.
हा. होय होय.
तेव्हा छंदिक कसं म्हणायचं?
चांगलं माणसाने पटलं पाहिजे मागाच्या घरी.
बरोबर आहे नाही?
होय होय.
मामा,
हा.
सत्ययुग गेले आणि कलियुग आले.
होय होय, म्हणताना तिथे काय तर नवीनच सगळं निघायला लागलं या.
या कलियुगामध्ये
कवा कलियुगात ते असलं सतयुगात.
मामा, या कलियुगामध्ये लय मोठं कुटुंब वाढवून चालत नाही.
हा. कशाला चालतं लय कुठून काय तर जे जे काय म्हणते वया.
एकच मुलगा आणि एकच मुलगी पाहिजे तेव्हा ती कुटुंब चालतंय.
होय होय. होय.
आणि ती मुलगी
हा.
लहानाची मोठी झालेली असत्या लाडात, शाळा शिकवलेल्या असत्या आणि ते लग्नाच्या वयाला आलेले असते.
होती या. होय होय, लाडा चांगली. होय.
आणि ते बाबा काय करतोय,
होय, कोडं पडतं त्या दोघांचा विचार होतो या.
लग्नाच्या वयाला आल्यानंतर तिला जागा चांगला बघून तिचं लग्न करून द्यायला पाहिजे.
होय होय होय.
हे बाबाचं काम आहे, बरोबर आहे.
होय होय. होय, बाबाचंच काम की.
ज्यावेळी लेक नांदाय जाणार त्यावेळी काय होणार माहितीये?
होय. काय?
लेक चालली नांदायाला, गाडी वाजती खरा खरा, गाडी वाजती खरा खरा, नाही रडती दडा दडा, वाजती खरा खरा, नाही रडती दडा दडा. गाडी वाजती खरा खरा, नाही रडती दडा दडा, वाजती खरा खरा, नाही रडती दडा दडा. बाबा भगत चोरावानी, बाबा भगत चोरावानी, राजरू गाळत मोरावानी, रगत चोरावानी, राजरू गाळत मोरावानी.
आई बाबानं जन्म दिला, घरी कुणाचा कोण झाला? बाबानं जन्म दिला, घरी कुणाचा कोण झाला? आई बाबानं जन्म दिला, घरी कुणाचा कोण झाला? बाबानं जन्म दिला, घरी कुणाचा कोण झाला? मायाच्या मायामध्ये वटी जाणार हरभऱ्याची, वटी जाणार हरभऱ्याची, वाट बघती कारभाराची, वटी हरभऱ्याची, वाट बघती कारभाराची. मामा, आई बाबानं लहानाची मोठी केली, तिला लग्न केलं.
हा. होय होय.
आणि वटी हरभऱ्याची काढल्यावर वाट कारभाराची बघायला लागल्या. लहानाची मोठी केली, त्यांचं काही नावच नाही माग.
होय, नाहीच की.
तो कसा उलटाने?
तर नाही, ते कारभारी आता पाहिजे. आता कारभारीच पाहिजे की, आता आई बा कशाला पाहिजे?
म्हणून काय म्हणले?
हा.
अहो या मायाच्या मायामध्ये, अहो मेहंदीला तुटली बोंड, अहो मेहंदीला तुटली बोंड, सासू जावई भोवती हिंड. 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 आई रडू नको ग, रडू नको मनवा, तुला दिली नाही ग, दिली नाही ग भाकरी. रडू नको ग, रडू नको मनवा, मला दिली नाही ग, दिली नाही ग भाकरी.